सर्वांना नमस्कार. MASTER VISHAL SIR या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचं पुनश्च एकदा सहर्ष स्वागत. आजचा खूप महत्त्वाचा मुद्दा, जसं की आपण सकाळी व्हिडिओ टाकलेला होता, जो आज तक कोणीही सांगितलेला नव्हता, पण अतिशय महत्त्वाचा व्हिडिओ होता. जर ते एक डॉक्युमेंट तुमच्याकडे नसतं तर कदाचित तुम्हाला डिस्क्वालिफाय केलं असतं किंवा करतातच, कारण की मेडिकल फिटनेस सर्टिफिकेट नसेल तर तुम्हाला डिस्क्वालिफाय करतात. सरळ सरळ GRमध्ये सांगितलेलं आहे आणि बॅकग्राऊंडला पण त्याच पद्धतीनं याच्या अगोदरच्या भरतीमध्ये मुलांना बाद केलेला आहे, याची नोंद घ्यायची आहे. आता उरला प्रश्न की सर ते कसं काढायचं. यूट्यूबला व्हिडिओ टाकल्यानंतर खूप सारे कमेंट आले की सर ते मेडिकल फिटनेस सर्टिफिकेट कसं काढायचं किंवा कुठं काढायचं, हा सर्वांचा प्रश्न होता. तर त्यासाठी हा आजचा हा व्हिडिओ असणार आहे, खूप महत्त्वाचा. पहिली गोष्ट, आजपर्यंत कोणी इन्फॉर्मेशन सांगितली नव्हती, त्यामुळं आम्ही सांगितल्यानंतर पटपट त्या गोष्टी करा, म्हणजे जेणेकरून तुम्हाला चांगली प्रॅक्टिस असताना, चांगलं ग्राउंड असताना जर एंड टाईम तिथं जर गोंधळ झाला तर तुमचं 17 मिनिटाचं ग्राउंड हे 100% 20-21 मिनिटावर जाणार. तुम्ही घाबरणार, तुम्हाला भीती बसणार, आता काय होणार, आता काय होणार, आणि त्याचा डिसॲडव्हान्टेज असा होणार की तुम्हाला मार्क कमी पडतील. यासाठी अतिशय विद्यार्थ्यांची काळजी घेणारा एकमेव चॅनल, आणि आधीपासूनच ही मला सवय आहे की विद्यार्थ्यांसाठीच राबायचं आणि विद्यार्थ्यांसाठीच राहायचं, काही पण होऊ दे ग्राउंडवरती. सो हा विषय खूप महत्त्वाचा आहे. आता दुसरी गोष्ट, चॅनल जे नवीन असतील त्या महत्त्वपूर्ण या चॅनलसाठी तुम्ही एक लाईक ठोकायचे आहे या व्हिडिओलासुद्धा, आणि जाता जाता एक सबस्क्राईब करायचं आहे, कुणीही विसरू नका, कारण की vanrakshakच्या शेवटच्या भरतीपर्यंत अगदी पेसाचा सुद्धा विषय मी थोड्याच आज उद्या सांगणार आहे, तो विषय कशा पद्धतीने आहे वगैरे वगैरे. सो पेसाचा पण विषय सांगितल्यानंतर खूप महत्त्वाचा विषय म्हणजे आजचा डॉक्युमेंट कसं काढायचं, की त्याच्यामध्ये काय दिलं आहे किंवा सर कुठून घ्यायचं किंवा कशा पद्धतीनं करायचं. आता हा विषय खूप मुलांना फेस करत आहे, सगळ्यांचे कमेंट मी रीड केलेले आहेत, प्रत्येकाला कमेंटला रिप्लाय देऊ शकत नाही आहे म्हणून हा व्हिडिओ बनवत आहे. एक काम करायचं आहे, आपला जो vanrakshakची ज्यावेळी वनरक्षक पदाची ग्रुप सीची ॲड पडलेली होती सर्व पदांची, त्यामध्ये वनरक्षक पदाची एक PDF आहे, ते PDF open करा. PDF open केल्यानंतर अगदी शेवटला जायचं, शेवटचं पेज, अगदी शेवटचं पेज म्हणतो मी, एकदम लास्टचं पेज, त्याच्यामध्ये परिशिष्ट 15 म्हणून दिलं आहे आणि खाली याचं फिटनेस सर्टिफिकेट प्रमाणपत्र अगदी नमुना तयार आहे, फॉन्ट तयार आहे, त्याची प्रिंट मारा. प्रिंट मारून झाल्यानंतर ती प्रिंट घ्या आणि जाऊन तुम्ही काय करायचं आहे, जे काही तुमच्या जवळचं, आता प्रिंट काढल्यानंतर आता हे कुठे घेऊन जायचं, कसं करायचं हे पण सांगतो. महत्त्वाचं, जास्तीत जास्त करून तुमच्या जिल्ह्याचं जे मोठं मेडिकल हे असते, हॉस्पिटल असते, सिव्हिल हॉस्पिटल म्हणजे सरकारी हॉस्पिटल सगळ्यात मोठं जिल्ह्याचं असते, तिथं जावा, तिथं तुमचं हे काम फास्टमध्ये होईल. आणि दुसरी गोष्ट, काही मुलांचे असे प्रश्न आहेत की डॉक्टर पैसे घेतात का, तर हे पैसे घेणार नाही. तुम्हाला काय असेल तर केस पेपर 10 रुपये, 2 रुपये, 5 रुपये, जसं प्रत्येक जिल्ह्याचं काही केस पेपर फी असेल ती फी भरून तुम्हाला तिथं काय करायचं आहे, आतमध्ये जायचं आहे. ओके, पहिली गोष्ट काय आली की तुम्हाला तुमच्या जिल्ह्याच्या हॉस्पिटलला किंवा तालुक्याचं हॉस्पिटल आणि जर उच्च पदवी असणारा MBBS doctor वगैरे असेल, शासकीय पाहिजे, प्रायव्हेटचं घेऊ नका, अजून पण सांगतोय.
काही मुलं प्रायव्हेटची घेतील आणि नंतर त्यांचा विषय अवघड होईल, एवढं लक्षात ठेवायचं. कारण GRमध्ये सांगितलं आहे की शासकीय वैद्यकीय अधिकारी, शासकीय वैद्यकीय अधिकारी याची नोंद घ्यायची आहे. ओके, त्यांच्याकडूनच तुम्ही ते मेडिकल सर्टिफिकेट काढा. ते काढल्यानंतर तिथे घेऊन जायचं आहे. ते घेऊन झाल्यानंतर डॉक्टर तुम्हाला प्रश्न विचारतील की बाबा हे अचानक कुठनं आलं किंवा ह्याचा विषय काय, किंवा ते विचारतील की कशी टेस्ट होणार फिजिकलचे. तर तुम्ही सांगा मुलगा असेल तर 5 किलोमीटर, मुली असतील तर 3 किलोमीटर, जर कोण जाणार आहे त्याचं सांगतोय. आणि त्यांना दाखवा, हे बघा माझं हे ॲप्लिकेशन आहे, ॲप्लिकेशन फॉर्म दाखवा, प्रिंट काढून घेऊन जावं वाटलंच तर. आणि सोबत तुमची जी लेखीचे प्रवेशपत्र आहे म्हणजे हॉल तिकीट, ते सुद्धा घेऊन जावा, म्हणजे डॉक्टरांना विश्वास बसेल आणि तुमचं काम फास्टमध्ये होईल. कारण की असंच डायरेक्टली कोणी देत नाही, एवढं लक्षात ठेवायचं. त्याचं रिझन पाहिजे तुम्हाला त्यांना की तुम्ही कशासाठी घेताय. तुमचं फिटनेस चेक करतील, एकंदरीत तुमच्या बॉडीवरूनच कळून येते फिटनेस काय असेल तो. त्यांना सांगा असं असं 5 किलोमीटरचं टायमिंग माझा आत्ता 20 मिनटं आहे, 19 मिनटं आहे, मी चांगला उत्कृष्ट धावक आहे, याच्या आधी मला कोणतीही मोठी प्रॉब्लेम नाही आहे, मी मेडिकलमध्ये फिट आहे, मला काही प्रॉब्लेम नाही, मी गेले 2-3 वर्ष झालं कंटिन्यू वर्कआउटमध्ये, म्हणजे त्यांचा विश्वास बसेल आणि तुमचं काम फास्ट होईल अशा पद्धतीनं. मग तिथे तुमची BP वगैरे चेक करतील, 4-5 टेस्ट घेतील आणि एकंदरीत डॉक्टर काय करतील, एकदम टोटल अहवाल बनवून त्याच्यावरती काय असेल ते फॉर्म भरून खाली सही शिक्का मारून त्यांची साईन करतील. काल जिल्ह्याच्या मोठ्या शासकीय हॉस्पिटलमध्ये जावा, MBBS doctor टॉपचे त्यांच्याकडे जावा, केस पेपर काढा 10-5 रुपयाचा काय असेल ते. तिथून गेल्यानंतर त्यांना ॲप्लिकेशन ID किंवा ॲप्लिकेशन तुमचा फॉर्म दाखवा, प्रवेशपत्र दाखवा आणि पुढं जायचं आहे. अशा पद्धतीनं करायचं आहे. मला एवढी एवढी लेखीला मार्क आहेत आणि माझं ग्राउंड येत्या 10 ते 12 दिवसामध्ये चालू होणार आहे, तर मला माझ्यासाठी हे खूप महत्त्वाचं आहे. समजलं? सो ह्या गोष्टी करत असताना काही मुलांचे प्रश्न होते की डॉक्टर पैसे घेतात का, शासकीय आहे, पैसे कोणी घेणार नाही, याची नोंद घ्यायची आहे. समजलं? आता ह्याच्या व्यतिरिक्त अजूनसुद्धा कमेंट असतील, काय शंका असतील तर माझ्या मते मी क्लिअर केलं आहे सगळं की बाबा कशा पद्धतीनं असणार आहे. एक एक डॉक्टर काय करतील की त्यांचं पर्सनल लेटरवरती अजूनसुद्धा एक लिहून देतील की ह्या ह्या तारखेपर्यंत हा मुलगा माझ्याकडे आला होता आणि इथंपर्यंत तो फिट आहे आणि याच्या पुढे काय झालं तर तो स्वतः जबाबदार असेल, असं काही हुशार डॉक्टर असतील, लक्षात ठेवा. ते हुशार डॉक्टर लिहून दिले तर घाबरून जाऊ नका, ते पण घ्या आणि ते पण चिकटवा त्याला, म्हणजे हे करा, स्टॅपल करा. समजलं? सो ही गोष्ट सांगायची होती की तुम्ही घाबरून जाऊ नका. त्याने जर स्वतःकडचं अजून एक दिलं एक्स्ट्रा तर ते सुद्धा त्याला स्टॅपल करून ठेवा, की काही डॉक्टर रिस्क घेत नाहीत स्वतःवरती, ह्याच्यासाठी ती गोष्ट असेल. त्यामुळे तुम्हाला वाटेल की सर असं करतील तसं करतील, पण एक लक्षात ठेवा, खूप महत्त्वाची गोष्ट तुमच्यापर्यंत शेअर केलेली आहे. जाताना मेडिकलला ही गोष्ट घेऊन जावा, सॉरी फिजिकलसाठी हे जे मेडिकल फिटनेस सर्टिफिकेट आहे ते घेऊन जायचं तुम्हाला. त्याचा फॉन्ट तुमच्या GRमध्ये शेवटच्या पानावरती आहे, त्याची प्रिंट मारा आणि प्रिंट मारून ते डॉक्टर भरतील, तुम्ही काय भरू नका. समजलं? ते भरून झाल्यानंतर काय करायचं आहे, तुम्ही तिथं जमा करा, ते टेस्ट घेतील तुमचे. टेस्ट घेतल्यानंतर परत परत त्याच्यामध्ये काय असेल ते एकंदरीत तुमचा जे काय ओव्हरऑल बॉडी किंवा तुमचा फिटनेस हा फिट आहे असं त्याच्यामध्ये देतील आणि ते तुम्ही काय करायचं आहे, घेऊन जायचं आहे आपल्या vanrakshakच्या मेन डेजला, तुमचं जे ग्राउंड आहे फायनल डेजला, त्यावेळी तुम्ही काय करायचं ते घेऊन जायचं आहे. ओके, आता ही गोष्ट झाली याची कशाची मेडिकल सर्टिफिकेटची. समजा हे तुमच्याकडे नसतं तर खूप मोठं नुकसान तुमचं झालं असतं. ही गोष्ट मी वेळेवर येऊन सांगितलेलं आहे. ह्याच्या अगोदर 2 महिने मी सांगणार होतो, पण त्यावेळी गरज नव्हती, कारण 2 महिन्यापूर्वीचं चालत नाही. हे आताचं लेटेस्ट असेल तर ते घेतात. हा विषय खूप महत्त्वाचा आहे. म्हणून अलीकडे 10-15 दिवसामध्ये आपलं ग्राउंड होणार आहे. त्यामुळं ही जी गोष्ट आहे ती तुम्हाला सांगायची होती. फक्त तालुक्याच्या जर डॉक्टरकडे गेला तर डॉक्टरची पदवी ही चांगली पाहिजे, लक्षात ठेवा. ते सुद्धा चालेल, तालुक्याचं पण चालेल, पण जास्तीत जास्त करून जिल्ह्याचं जर बघितलं तर अतिउत्तम आहे, जेणेकरून कोणीही ऑब्जेक्शन घेणार नाही. ऑब्जेक्शन घेतलं तर मुलं घाबरतात, BP low होऊन जातो आहे, पाक सगळं मोटिवेशन सगळं जातं आहे, गायब होते, लक्षात ठेवा. कारण की इथं मेन डेजला जर अशा पद्धतीनं प्रॉब्लेम आला तर तुम्हाला नुकसान होऊ नये म्हणून ही कळकळीची विनंती होती माझी. म्हणून आपण व्हिडिओ बनवला होता की बाबा आपल्या मुलांचा स्वार्थ न बघता आपण आपलीच मुलं समजून आपल्यासुद्धा मुलांना यूट्यूबच्या ज्यांनी हक्कानं सबस्क्राईब केले त्या मुलांसाठी एक चांगला प्रयत्न करूया आणि ते 100% तुम्हाला मदत झाली असेल. ज्यांना ज्यांना मदत झाली त्यांनी त्यांनी कमेंट करून सांगायला विसरू नका सर की thank you so much, अशा पद्धतीनं. ठीक आहे. सो एकंदरीत ज्यांचं ज्यांचं लेखी मार्क चांगले आहेत त्यांना त्यांना फिजिकलसाठी येणाऱ्या 15 दिवसामध्ये फिजिकल चालू होणार आहे, 15-20 दिवसामध्ये. तर त्यांना शेवटच्या दिवसामध्ये 2-2 टाईम वर्कआउट प्रॉपर वगैरे करून तुम्हाला माझ्याकडून खूप खूप शुभेच्छा असतील. त्यामुळं ग्राउंड देत असताना 70+ कसं जाईल याची नोंद घ्यायची आहे. ठीक आहे. एकंदरीत ज्यांचं ज्यांचं प्रॅक्टिस चांगलं त्यांना त्यांना खूप खूप शुभेच्छा. मी तर सांगतोय. धन्यवाद.